जय शिवराय.
तर आता आपण पोहोचलो आहोत मुरबाड.
कावलं काय ते कावला आलाय.
काय काय झालं काय? अरे काय
ऐसे तो नहीं होता है. कावलांचा. अरे कावलं नाही ते. ना काम करून येतो. हा बघा आमचा बिझी माणूस. आलोय लहान मुलांच्या थोडस खेळायला. पकड.
खेळ ना.
खेळ काही वेगळाच येतो मला जमलं.
अरे खेळ खेळ, भारी खेळ.
असं आपल्या नाही का व्हिडिओ मध्ये समजला?
काय करायचं काय नक्की?
व्हिडिओ बनवायचे ना आपल्याला.
कोणती?
वेगळी होती का जरा? बंद कर वाटलं ना, वेगळी होती व्हिडिओ. मी देतो ना, चल मी देतो. काय करायला लागतं? काय करायला लागतं? ठीक आहे, आता काय करू मी? फेकू ना ही वाले ना रे. फेकू ना. Ready, like comment share.
कॅमेरामॅनला तर मारला असता.
Like करा, कमेंट करा,
फॉलो करा आणि शेअर करा.
यस.
बोल. शेअर करा.
चला bye.
Bye bye, good bye, miss you. Bye.
किती वर्षाचा? किती वर्ष तू?
दहा.
दहा ना. मोबाईल जर तुमच्याकडे असेल ना मोबाईल जास्त असतं ना, आता ट्राय करत जा रील्स, तर ट्राय करत जा ना.
हा.
मोबाईल आहे ना बनवायची, ट्राय करत जा. काय नाही होत आहे तसं आमचा नाही झाला अजून. तुला माहिती आहे का, तो एक त्याच्यामधला पोरगा होता ना, तो बरोबर लक्ष देत होता त्याला, म्हणजे इंटरेस्ट घेतो त्याच्यामध्ये तो ब्लॉग बनवतं, माहिती आहे का?
हा. हा. हा ना.
थोडा ना मोठा व्हायला पाहिजे होता ब्लॉग, माहिती आहे का?
जाऊ दे ते.
नेक्स्ट टाइम ना ट्राय करू. आजचा ब्लॉग आम्हाला सांगा कसं झालंय. आजच्या ब्लॉगमध्ये आम्हाला लहान मुलं भेटली, त्यांच्याशी आम्ही masti keli. आम्हाला माहिती आहे आमचा ब्लॉग लहान झालाय, छोटा आलाय छोटं, पण ते लहान मुलांना भेटून भारी वाटलं. असे आमचे ब्लॉग येतच राहतील, त्यासाठी आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.